ही फेदरची अजून मुंबईत कुणाकडे नाही, ते आपण आणले यावर्षी.
आणि दिसायला पण छान आहे, मला पण खूप आवडलं,
अहो खूप छान आहे ती, म्हणजे खूप म्हणजे खूप छान,
कारण ते ते हलतात ना ते, त्याच्यामुळे अजून काहीतरी युनिक बघण्यासारखं होतं,
युनिक बघायला दिसत.
मुरकी बनवायची तर तो मुरकी पण बनवून देतो. असं नाही की माझ्याकडे नाही आहे मी देणार नाही. त्यांनी कधीच कोणाला नाराज केलं नाही आणि व्यवस्थित सगळ्यांशी व्यवस्थित बोलणं असतं, सगळं व्यवहार चांगला आहे त्याचा.
पदरी बघितली, 3 पदरी बघितली, 4 पदरी मोरकी, 4 पदरी मोरकी.
म्हणजे काहीतरी युनिक आहे. मित्रांनो, बैलपोळा आलाय आणि दिवाळी बैलपोळा म्हटलं तर आपल्या जिव्हाळ्याचा आणि खरोखर एक आनंदाचा क्षण असतो. मुंबईला हा बैलपोळा खूप जल्लोषात साजरा केला जातोय. तर बैलांच्या सजावटीसाठी खूप चांगल्या चांगल्या नवीन वस्ती मार्केटमध्ये आलेल्या आहेत. काल तुम्ही परवा दिवशी माझा एक व्हिडिओ बघितला असेल निरंजन कासरेवाल्याचा, पण आज मी आलेलो आहे सन्नी कासरेवाला, ज्याचा मला वाटतं खूप मोठा एक शॉप आहे, त्या शॉपवरती. आणि हा शॉप कुठं आहे सर्वात आधी तुम्हाला हा शॉप दाखवतो. तर हा शॉप आहे ना खोनी नाका, खोनीचा जो कमानी आहे ना, खोनी फाटा, तिथं तुम्ही मल्लू मॅजिक रेस्टॉरंट आहे, त्या मल्लू मॅजिक रेस्टॉरंटच्या बाजूलाच हा समोरच हा तुम्ही शॉप बघू शकता सन्नी कासरेवाल्याचा. आता तुम्ही बघू शकता शॉपमध्ये गर्दी सुद्धा चालू आहे आणि काय काय नवीन ट्रेंडिंगला गोष्टी असणार आहेत ना ते आपण बघूया, कारण आपण तिथं तर बघितले, आता इथं पण बघूया. दादाने आमंत्रण केलं आपल्याला की आमचं दुकान पण गाडा मालकांना पोहोचवायला पाहिजे. तर नक्कीच ज्यांना कोणा जमेल त्यांनी नक्की प्रत्येकाने यावा, व्हिजिट द्यावा इथं गाडा मालकांसाठी चांगल्या चांगल्या वस्ती असणार आहेत. चला भेटूया आपण दुकानाच्या.
मोरकी दे, ती मोरकी दे, ती गुलाबी मोरकी दे.
तर चला आपण दुकानाच्या आत जाऊ आणि बघूया काय काय दुकानामध्ये. तुम्ही समोरच बघू शकता आपल्या दुकानाचे ओनर सनी दादा आहेत. सनी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
यावर्षी बैलपोळा खूप जल्लोषात साजरा होणार आहे आपल्या मुंबईला, आणि त्या बैलपोळा निमित्ताने बैलगाडा मालकांसाठी त्यांच्या बैलांसाठी काय काय नवीन गोष्टी आलेल्या आहेत त्या दाखवा.
ही नवीन 8 पदरी मोरकी आहे, ही सगळी विणकाम केलेली आहे. त्यामध्ये हा लाल काळा कलर, गुलाबी कलर, लाल कलर आहे, काळा कलर आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं ही शेंबी आहे, ही नॉर्मल शेंबी आहे, सगळीकडे भेटते. ही झाली, ही झाली, ही मोराची झाली, या सगळीकडे भेटतात. पण आपण यावर्षी युनिक म्हणून फेरवाली शेंबी आणले.
आणि दिसायला पण मला वाटतं खूप छान आहे.
खूप छान म्हणजे खूप छान आहे आणि लाईट वेट आहे, बैलांना म्हणजे काय नाही. हे मोराच्या शेंब्या थोडा वेट असतात. त्याच्यानंतर आपण आणले ही बास्केट शेंबी नवीन युनिक. त्याच्यानंतर पैंजण आहेत, पायातलं चाळ आहेत, 3 लाईनचे आहेत, 4 लाईनचे आहेत. तुम्हाला मी दाखवू शकतो. हे 3 लाईनवाले आहेत, हे 4 लाईनवाले आहेत. माळ नवीन माळा आहे, युनिक युनिक काहीतरी नवीन करायचं म्हणून आम्ही नवीन युनिक केलंय.
हा कंडा झाला, 100 घुंगरू आहेत, गुलाबी कलर युनिक,
दिसायला पण छान आहे, म्हणजे
100 घुंगराचा युनिक कंडा आहे हा. परत आपण एक अजून एक कंडा केलाय स्वतः. हा अजून एक गुलाबी कलरचा कंडा झाला, आरिंग कडी कंडा, हा गुलाबी कलरचा कडी कंडा झाला. हा गुलाबी कलरचा नाशिक कंडा मुंबईमध्ये सर्वप्रथम आपण बनवलाय. त्याच्यानंतर हा नवीन आपण नाशिक कंडा आहे, तो 8 पदरातला आहे, हा 16 पदरातला आहे. सगळं विणकाम केलेलं आहे. अजून तुम्हाला कलर आहेत आपल्याकडे,
सर्व कलर अवेलेबल आहे.
सगळे कलर अवेलेबल आहेत. शिक्के आहेत, एसनी आहेत, मोरकी आहेत, निकॅप. यावर्षी गणपतीला सगळ्यांनी आम्ही बघितलं, सगळ्यांनी थीम केली ती ऑपरेशन सिंदूरसाठी, म्हणून तिरंग्याचे निकॅप आणलेत. तुम्हाला एक काढून दाखवू शकतो आम्ही.
आणि म्हणजे यांची मागणी सुद्धा आहे वाटतं.
मागणी आहे हे तिरंग्याचे निकॅप, हे वासरासाठी, हे मोठ्या बैलासाठी,
हे काढून दाखवा ना जोर त्याच्यात, छान आहे. आणि हे वासरांसाठी आहे,
हे वासरांसाठी. अजून आपले हे प्री नॉर्मल निकॅप,
नॉर्मल लेखेप पण आहे,
हे गोंडे झाले, हे गोंडे, हे प्रिंटेड वाले निकॅप, नादिक बैलगाडा शर्यत.
म्हणजे प्रिंटेड वाली
त्यात अजून एक नवीन प्रिंट आली आहे, इथे हिंदकेसरी लिहिले.
हिंद केसरीला दाखवा ती पण, पण ती येणार आहे, उद्या भेटणार आहे का?
ती नाही आता अवेलेबल, ती उद्या भेटेल, उद्या भेटेल. ती आउटलेट घरी आलाय, मी आणायला विसरलो.
अजून कासऱ्यामध्ये काय काय प्रकार आहेत?
परत आपलं हा मोरकी आहे चमड्याची. कासरामध्ये खूप सारे प्रकार आहेत. आज आला BOB, हा रेग्युलर कासरा, त्यात कलर आहेत, लाल आहे, निळा आहे, भगवा आहे. हा सप्तरंगी कासरा. परत हा फिरकी कासरा झाला, फिरकी कासरा बोलतो आम्ही याला.
पेरकी कासरा
या माळी आपण दाखवल्याच आहेत. यात 100 घुंगरं आहेत,
100 घुंगरांच्या मागे
100 घुंगराच्या माळी आहेत. मग हे नवीन कंडे आहेत, काळे कंडे, यात कवड्याच्या माळी आहेत. यात 3 व्हरायटीज आहेत आपल्याकडे. लोकल चालूमध्ये ही आहे सगळ्यात स्वस्त. त्याच्यानंतर हा एक नमुना आहे स्वस्तवाला, त्याच्यानंतर हा एक चांगला नमुना आहे. 3 नमुने.
3 नमुने आहेत. म्हणजे भरपूर साऱ्या नवीन गोष्टी यावर्षी तुमच्याकडे
हा खूप सारे ते कंडा, हा एक कंडा दाखवायचा राहिला. हा प्युअर उलन मध्ये बनवलेला कंडा आहे, प्युअर उलन मध्ये बनवलेला कंडा आहे हा.
छान आहे.
प्युअर उलन मध्ये आपण स्वतः तयार.
आणि हे घुंगरू पण काहीतरी युनिक दिसतात यावर्षी.
हे पायातले चाळ आहेत, याला वांगी फोड घुंगरं बोलतात. त्या वांगी फोड घुंगराची चाळ आहेत.
आणि आता भरपूर सारे गाडा मालक इथं येऊन गेले असतील, काय सांगाल कुठल्या कुठल्या गाडा मालकांची खरेदी झाली इथले?
खूप साऱ्यांची झाली, पप्पू शेठ झाले मांगरूळचे, असे खूप सारे जण येऊन गेलेत.
आणि दादा पण आले तिथं आता मी बघतो.
ते दादा दहिसरवरून आलेत खास खरेदी करायसाठी. अजून ही मोरकी आहे घुंगराची, त्यात 3 शेड आहेत, एक लाल आहे, एक काळा, एक गुलाबी. हे 3 शेड आहेत.
आणि साध्या मोरक्या पण आहेत
या साध्या आहेत. परत तुम्हाला दाखवलेली ती चाफ्याची आठपदरी ही मुरकी लालवाली, ही काळी आहे, त्यात ही लाल काळी युनिक आहे, ब्राईट लाल ती आहे, वेचणी आहेत. परत आपल्याकडे इथे मोराचे पिसारे, सर्व मोराचे पिसारे आहेत.
सर्व मोराचे तिथे.
परत ही वादी आहे, मोरक्या आहेत, खूप सारा व्हरायटीजचे आयटम आहेत,
म्हणजे ज्या पण काही गोष्टी आपल्या बैलाला सजवण्यासाठी पाहिजे त्या सर्व गोष्टी आहेत.
सर्व गोष्टी आहेत. आणि मी तयार करून स्वतः बनवतो, मी स्वतः तयार करून पण देऊ शकतो काय पाहिजे असेल.
आता भरपूर सारे गाडा मालकांनी इथं काय यावं तर काय सांगाल?
व्हरायटीज बघा तुम्हीच व्हिडिओमध्ये, युनिक आहेत सगळे आयटम. यावर्षी आम्ही स्वतः काय काय आयटम तयार केलेत आणि खूप खूप सारे युनिक आयटम आहेत. ही फेदरची अजून मुंबईत कुणाकडे नाही, ते आपण आणले यावर्षी.
आणि दिसायला पण छान आहे, मला पण खूप आवडलं,
अहो खूप छान आहे ती, म्हणजे खूप म्हणजे खूप छान,
कारण ते ते हलतात ना ते, त्याच्यामुळं अजून काहीतरी युनिक बघण्यासारखं होतं.
युनिक बघायला दिसते.
बरोबर. आणि काही आता ऑफर पण लावलेले आहेत का, काय बोलाल तुम्ही?
ऑफर देऊ आपण खरेदीवर, जशी जशी जास्त खरेदी होईल त्या खरेदीवर आम्ही काहीतरी ऑफर देऊ. फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आम्ही ऑफर देऊ.
बरोबर आहे. बैलपोला निमित्ताने काय बोलाल गाडा मालकांसाठी, शुभेच्छा काय देणार, कारण त्यांच्या दावणीला भरभरून प्रेम मिळावं, काय बोलाल तुम्ही?
बैल म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, या बैलामुळे आमचं एवढं झालंय, या बैलगाड्या शर्यतीमुळे आम्ही या नावारूपाला आलोय. बैलामुळं म्हणजे बैल बैलच आहे, त्याच्यामुळं बारीक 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 व्यावसायिक असेल ना त्याच्या पण घरात सोन्याचे दिवस आलेत, आणि जे मोठे व्यावसायिक आहेत ना त्यांच्या पण घरात सोन्याचे दिवस आले. बैलगाड्या म्हणजे बैलगाड्यांनी आम्हाला जगवलं आणि घडवलंय, इथपर्यंत सांगू शकतो आम्ही. मी तिसरी चौथीला असल्यापासून बैलगाडा शर्यतीत अड्ड्याला येतोय. माझे मामा आहेत रामदास महादेव शिंदे करून, साताऱ्याला त्यांचं दुकान होतं, रामा कासरेवाला सातारा म्हणून ओळखतात त्याला. त्यांनी मला हा व्यवसाय शिकवला. सगळ्या गाठी मी आता तुम्हाला ना युनिक काय काय गाठी मारून दाखवतो, तुम्ही बघा.
बरोबर.
गाठ या गाठीमुळे माणसं घडली. कासरा खरा जुन्या कासऱ्याची ही गाठ पहिल्यापासून चालत आली. ही फेटा गाठ, ही तुरा आला खाली फेट्यासारखं सगळं स्ट्रक्चर आलं. अजून खूप साऱ्या गाठी आहेत, शिकवल्यात मामांनी. खूप साऱ्या दाखवासाठी व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
म्हणजे मला वाटतं 80% होममेड असतं तुझ्याकडे, खाली बाकी तू घेऊन येतो आणि घरी हातामध्ये बनवतो बाकी वस्तू तू.
80% म्हणजे 90-95% होममेड आहेत.
होममेड आहेत,
पहिल्या काळात आम्ही एसनी पण घरी बनवल्यात. आता माणसाच्या हे वाढल्या, म्हणजे काय बोलतात, डिमांड वाढली, मग ते कंपनी थ्रू बनायला लागल्या.
डिमांड वाढल्यात.
नाही तर एसनी पण आम्ही स्वतः बनवल्या आहेत, घरी स्वतः बनवतो. पण कुणाला लागली ना उलट्या पिळायची एसन मी स्वतः बनवून देतो.
बरं, आता सर्वात महत्वाचा प्रश्न, आता इथं पोचायचा कसा, काय सांगाल?
पोचायचा कसा, इथून कटाई नाक्यावरून आल्यावर कल्याण बदलापूर रोड, खोनीगावची ही कमान, त्या कमानीसमोर आपलं दुकान आहे.
आणि इथं आता हा दुकान आहे तर मैदानामध्ये पण तुम्ही असतात ना?
हा मैदानात माझं नाव फेमस आहे, सन्नी कासरेवाला. माझी रिटिका असते व्हाईट कलरची, तो माझा व्यवसाय आहे. या बैलगाड्यांनी खूप काही दिलंय, साधा रडायला येतंय आम्हाला, पण शर्यतीमध्ये खूप काही दिलंय आम्हाला.
बरोबर आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अजय कदम.
आणि सन्नी कासरेवाल्याच्या दुकानावर मी बघतो तुम्ही काही खरेदी करण्यासाठी आले आहेत, काय सांगाल?
ना आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फिरतो बैलगाडी क्षेत्रामुळं, पण आम्ही काही कासरे घ्यायचे आले, काही कुठची वस्तू गेली बैलगाड्या संदर्भात तर सनीमार्फतच घेतो. आणि सनीच्या येथे रेट आणि क्वालिटी सगळं व्यवस्थित. जसं आपल्याला म्हणजे आता तुम्हाला समजा काही मुरकी बनवायची आहे तर तो मुरकी पण बनवून देतो. असं नाही आहे की माझ्याकडे नाही आहे मी देणार नाही. त्यांनी कधीच कोणाला नाराज केलं नाही आणि व्यवस्थित सगळ्यांशी व्यवस्थित बोलणं असतं, सगळं व्यवहार चांगला आहे त्याचा. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळ्यांना प्रेमाने तो बोलतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा स्वभाव आवडतो. म्हणून आम्ही कोणाकडेच जात नाही, ह्याच्याकडेच पूर्ण महाराष्ट्रात जरी कुठे गेलो तरी काय झालं, सनी हे पाहिजे, सनी ते पाहिजे, तो आणून देतो आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही कुठेच जात नाही. आणि सर्वांना तर अशी विनंती आहे की त्याच्याकडे तुम्ही घ्या, क्वालिटी क्वांटिटी तुम्हाला सगळंच व्यवस्थित भेटेल, रिजनेबल रेट आहे त्याचा आणि चांगलं आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही काय घेतला?
आम्ही हे सगळं घेतलेलं आहे आणि त्यांनी आता जे युनिक गोंडे सांगितले ते पण आम्ही घेतलेले आहेत.
ते पण घेतले ना?
हां
म्हणजे काहीतरी पहिल्यांदा मला वाटतं बघायला मिळतील ते.
हां, पहिल्यांदा बघायला भेटतं आणि चांगलं वाटतंय ते, त्याच्यामुळे आम्ही घेतलं त्याच्याकडनं.
बरोबर,
आणि त्याच्याकडं खात्रीशीर त्याच्याकडे वस्तू असतात, त्याच्यामुळे आम्ही घेतो आणि त्याच्या वस्तू कधीही खराब निघत नाही.
चालेल, धन्यवाद. बरोबर, चालेल, धन्यवाद.
तुम्हाला मोरक्याचे 3-4 प्रकार करून दाखवतो.
ही साधी मुरकी, ही 2 फेजची साधी मुरकी झाली. यात मी तुम्हाला अजून एक 3 फेजची वेगळी व्हरायटीज करून दाखवतो चालू मध्ये.
चालू मध्येच. म्हणजे हातामध्ये काहीतरी जादू आहे तुझ्या, म्हणून आता दादानी पण आता सांगितलं
जादू म्हणजे आम्हाला देवाने दिलेलं गॉड गिफ्ट आहे दादा, सांगायला मोठपण नाही वाटत. मामा आहेत माझे रामदास शिंदे, त्यांच्या वडील बाजू हा धंदा चालतो. हे कासरे आत्ता आलेत, पहिले आम्ही सुताचे कासरे वाकाचे कासरे बनवून विकले. आम्ही 26 जानेवारीच्या अड्ड्याला यायचो इकडे. दुसरं पण दाखवा काय ते.
ती तुझी बघतील ना लोक हे बघून.
ही 3 याची, ही वरती 3, खालती 2, दोन्ही साईडला गाठी, म्हणजे जेणेकरून सुट्टी करताना बैलाच्या कानाच्या इथे आपल्याला पकडायला अशी गादी टाईप निर्माण होते या मूर्तीत. त्याच्यानंतर इथे चार फेजची मूर्ती. मोरकी दे, ती मोरकी दे, ती गुलाबी मोरकी दे.
तर चला आपण दुकानाच्या आत जाऊ आणि बघूया काय काय दुकानामध्ये. तुम्ही समोरच बघू शकता आपल्या दुकानाचे ओनर सनी दादा आहेत. सनी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
यावर्षी बैलपोळा खूप जल्लोषात साजरा होणार आहे आपल्या मुंबईला आणि त्या बैलपोळा निमित्ताने बैलगाडा मालकांसाठी त्यांच्या बैलांसाठी काय काय नवीन गोष्टी आलेल्या आहेत त्या दाखवा.
ही नवीन 8 पदरी मूर्ती आहे, ही सगळी विणकाम केलेली आहे. त्यामध्ये हा लाल काळा कलर, गुलाबी कलर, लाल कलर आहे, काळा कलर आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं ही शेंबी आहे, ही नॉर्मल शेंबी सगळीकडे भेटते. ही झाली, ही झाली, ही मोराची झाली, या सगळीकडे भेटतात. पण आपण यावर्षी युनिक म्हणून फेरवाली शेंबी आणले.
आणि दिसायला पण मला वाटतं खूप छान आहे,
खूप छान, म्हणजे खूप छान आहे आणि लाईट वेट आहे बैलांना, म्हणजे काय नाही. हे मोराच्या शेंब्या थोडा वेट असतात. त्याच्यानंतर आपण आणले ही बास्केट शेंबी नवीन युनिक. त्याच्यानंतर पैंजण आहेत, पायातलं चाळ आहेत, 3 लाईनचे आहेत, 4 लाईनचे आहेत. तुम्हाला मी दाखवू शकतो. हे 3 लाईनवाले आहेत, हे 4 लाईनवाले आहेत. माळ नवीन माळा युनिक युनिक काहीतरी नवीन करायचं म्हणून आम्ही नवीन युनिक केलंय. हा कंडा झाला, 100 घुंगरं आहेत, गुलाबी कलर युनिक,
दिसायला पण छान आहे, म्हणजे
100 घुंगराचा युनिक कंडा आहे हा. परत आपण एक अजून एक कंडा केलाय स्वतः. हा अजून एक गुलाबी कलरचा कंडा झाला, आरिंग कडी कंडा, हा गुलाबी कलरचा कडी कंडा झाला. हा गुलाबी कलरचा नाशिक कंडा मुंबईमध्ये सर्वप्रथम आपण बनवलाय. त्याच्यानंतर हा नवीन आपण नाशिक कंडा आहे, तो 8 पदरातला आहे, हा 16 पदरातला आहे. सगळं विणकाम केलेलं आहे. अजून तुम्हाला कलर आहेत आपल्याकडे,
सर्व कलर अवेलेबल आहेत.
सगळे कलर अवेलेबल आहेत. शिक्के आहेत, एसनी आहेत, मोरकी आहेत, निकॅप. यावर्षी गणपतीला सगळ्यांनी आम्ही बघितलं, सगळ्यांनी थीम केली ती ऑपरेशन सिंदूरसाठी, म्हणून तिरंग्याचे निकॅप आणलेत. तुम्हाला एक काढून दाखवू शकतो आम्ही.
आणि म्हणजे यांची मागणी सुद्धा आहे वाटतं.
मागणी आहे हे तिरंग्याचे निकॅप, हे वासरासाठी, हे मोठ्या बैलासाठी,
हे काढून दाखवा ना जोर त्याच्यात, छान आहे. आणि हे वासरांसाठी आहे,
हे वासरांसाठी. अजून आपले हे प्री नॉर्मल निकॅप,
नॉर्मल लिकेप पण आहे,
हे गोंडे झाले, हे गोंडे, हे प्रिंटेड वाले निकॅप नादिक बैलगाडा शर्यत.
म्हणजे प्रिंटेड वाली
त्यात अजून एक नवीन प्रिंट आली आहे, तिथे हिंदकेसरी लिहिले.
हिंद केसरीला दाखवा ती पण, पण ती येणार आहे, उद्या भेटणार आहे का?
ती नाही आता अवेलेबल, ती उद्या भेटेल, उद्या भेटेल. ती आउटलेट घरी आलाय, मी आणायला विसरलो.
अजून कासऱ्यामध्ये काय काय प्रकार आहेत?
परत आपलं हा मोरकी आहे चमड्याची. कासरामध्ये खूप सारे प्रकार आहेत. आज आला BOB, हा रेग्युलर कासरा, त्यात कलर आहेत, लाल आहे, निळा आहे, भगवा आहे. हा सप्तरंगी कासरा. परत हा फिरकी कासरा झाला, फिरकी कासरा बोलतो आम्ही याला.
पेटकी कासरा
या माळी आपण दाखवल्या आहेत. या 100 घुंगर आहेत,
100 घुंगरांच्या मागे
100 घुंगराच्या माळी आहेत. मग हे नवीन कंडे आहेत, काळे कंडे, यात कवड्याच्या माळी आहेत. यात 3 व्हरायटीज आहेत आपल्याकडे. लोकल चालू मध्ये ही आहे सगळ्यात स्वस्त. त्याच्यानंतर हा एक नमुना आहे स्वस्तवाला, त्याच्यानंतर हा एक चांगला नमुना आहे. 3 नमुने.
3 नमुने आहेत. म्हणजे भरपूर साऱ्या नवीन गोष्टी यावर्षी तुमच्याकडे
हा खूप सारे ते कंडा, हा एक कंडा दाखवायचा राहिला. हा प्युअर उलन मध्ये बनवलेला कंडा आहे, प्युअर उलन मध्ये बनवलेला कंडा आहे हा.
छान आहे.
प्युअर उलन मध्ये आपण स्वतः तयार.
आणि हे घुंगरू पण काहीतरी युनिक दिसतात यावर्षी.
हे पायातले चाळ आहेत, याला वांगी फोड घुंगरं बोलतात. त्या वांगी फोड घुंगराची चाळ आहेत.
आणि आता भरपूर सारे गाडा मालक इथं येऊन गेले असतील, काय सांगाल कुठल्या कुठल्या गाडा मालकांची खरेदी झाली इथले?
खूप साऱ्यांची झाली, पप्पू शेठ झाले मांगरूळचे, असे खूप सारे जण येऊन गेलेत.
आणि दादा पण आले तिथं आता मी बघतो.
ते दादा दहिसरवरून आलेत खास खरेदी करायसाठी. अजून ही मोरकी आहे घुंगराची, त्या तीन शेड आहेत, एक लाल आहे, एक काळा, एक गुलाबी. हे तीन शेड आहेत.
आणि साध्या मोरक्या पण आहेत.
या साध्या आहेत. परत तुम्हाला दाखवलेली ती चाफ्याची आठपदरी ही मुरकी लालवाली, ही काळी आहे, त्यात ही लाल काळी युनिक आहे, ब्राईट लाल ती आहे, वेसणी आहेत. परत आपल्याकडे इथे मोराचे पिसारे, सर्व मोराचे पिसारे आहेत.
सर्व मोराचे
परत ती वादी वादी आहे, मोरक्या आहेत, खूप सारा व्हरायटीचे आयटम आहेत,
म्हणजे ज्या पण काही गोष्टी आपल्या बैलाला सजवण्यासाठी पाहिजे त्या सर्व गोष्टी आहेत.
सर्व गोष्टी आहेत. आणि मी तयार करून स्वतः बनवतो, मी स्वतः तयार करून पण देऊ शकतो काय पाहिजे असेल.
आता भरपूर साऱ्या गाडा मालकांनी इथं काय यावं तर काय सांगाल?
व्हरायटीज बघा तुम्हीच व्हिडिओमध्ये, युनिक आहेत सगळे आयटम. यावर्षी आम्ही स्वतः काय काय आयटम तयार केलेत आणि खूप खूप सारे युनिक आयटम आहेत. पदरी बघितली, तीन पदरी बघितली, चार पदरी मोरकी. ही आपली चार पदरी मोरकी.
म्हणजे काहीतरी युनिक आहे आणि टॅलेंट पण आहे तुझ्यामध्ये आणि तू दाखवतो पण ते करू.
हो, मी लहानपणापासून या क्षेत्रात लहानाचा मोठा झालोय आणि मला हे सगळं शिकवणारे माझे गुरु आहेत रामदास महादेव शिंदे करून, माझे मामा आहेत. आमचा वडिलोपाजी पण अजून एक धंदा आहे. मला तबला उत्कृष्ट बनवता येतो, मला पखवाज उत्कृष्ट बनवता येतो. मुंबईला आमचं तबल्याचं ढोलकीचं पण दुकान आहे. आम्ही सगळं काम करतो, म्हणजे हाडाचे कलाकार आहे आम्ही यात.
बरोबर. मध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत?
आता हा गुलाबी कलर आहे, हे अंगावर पेंटिंग करायसाठी हा. त्याच्यानंतर आपल्याकडे हा येल्लो कलर आहे, ऑरेंज कलर आहे, हा ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे. ब्लॅक म्हणजे ते आपण नवीन शिक्के आणलेत विठ्ठल, त्या शिक्क्याला हा कलर वापरायला आहे.
ओम स्वस्तिक म्हणजे जे पण आहे.
म्हणजे याच्यावर स्वस्तिक मध्ये कलर, हा कलर शिक्क्यांना लावून बैलाच्या अंगावर शिक्के उठवायला हा कलर चांगला आहे. त्याच्यानंतर मग हा मेटा सिल्क आहे, हा शिंगांना चालतो. हा मोरपंखी, त्याच्यानंतर हा गुलाबी, त्याच्यानंतर हा गोल्डन एक आहे. त्याच्यानंतर हा एक युनिक कलर आहे, म्हणजे मुंबईत खूप कमी लोकांनी वापरलाय, पण तो खूप युनिक आहे. चिंचपाड्याचे आतिश पाटील सुंदरवाले आहेत ना, त्यांच्या सुंदरला हा कलर म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलं की मला हा शेड पाहिजे. हा वेगळा शेड, हा याला आम्ही बोलतो टर्किश ब्ल्यू. हा वेगळा शेड, एकदम वेगळा, म्हणजे उन्हात खूप चमकतो हा.
आता जाता तर गाडा मालकांनी इथे यावं काय बोला?
आता गाडा मालक तर येतील, प्रतिसाद देतील तुमच्या व्हिडिओ मार्फत. आम्ही आमच्या अंगातली कला त्यांनी बघितली. तुम्हाला 2 मिनिटात मी 3 मोरक्या बनवून दाखवल्या. अजून तुम्हाला काय वेगळं युनिक हवं असेल, तुम्ही मला असं फोटो पाठवला तर मी तुम्हाला ते फोटो सेम टू सेम बनवायचा प्रयत्न करू शकतो. म्हणजे 100% नाही, पण 95% मी तुम्हाला त्या वस्तूसारखी वस्तू बनवून देऊ शकतो.
आता एखाद्या गाडा मालक किंवा काही जे चाहते आहेत त्यांना पण इथे पोहोचायचं आहे, तर कधी त्यांना ॲड्रेस नाही भेटला तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 73032377.